श्री श्री एकशे आठ rajsekharmaharaj vimalkhedkar गुरुवर्य यांची पाद्यपूजा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. अतिशय सुंदर असे व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका Nageshwar Zunga या चॅनलला.
शांतम चैतन्यं पुष्पाकारं वस्त्रनिदानं सद्गुरुधर्मदेवताः वस्त्रधारयामि. दोन कळस लावा. रुद्राचरण सोननुभा सर्व सौभाग्यदायिनी सर्वंकार मुख्य देवतुम रुद्राचरण समर्पयामि. कुंकुमच्या शिव सनर धर्मदेवी अक्षता आहे त्याच्यामध्ये अक्षता आणि नंतर बेलाचं पान हार फुलं ठेवा. ते हार घाला. कुठे तुम्ही दोघांनी मिळून घाला. तुम्ही दोघं मिळून घाला. जोडीनं घाला तुम्ही. आरती लावा, आरती लावा. नाही का, नारळ आणि हात राजे आम्ही ओवाळ गुरुला आरती गुरुला आरती लावोनी पंच प्राण ज्योती ओवाळू करी दया करी दया कृपेची छाया हरी भवदया श्रेष्ठ गुरुराया श्रेष्ठ गुरुराया प्रेमे ओवाळी नाही काया तव पदे तव पदे ओ वाळु गुरुनारती गुरुनारती लावोनी पंच ज्योती ओवाळू ओवाळू हरिहर हरिहर अनिक सुरवर मार्ग दुसरा नसे की खाता नसे की खाता म्हणवणी श्रेष्ठ गुरुनाथा ओवाळू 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 गुरुला आरती गुरुला आरती लावणी पंचप्राण ज्योती ओवाळू ओवाळू गुरुलिंग जंगम सेवा धर्म आपुला ठेवा गुरुपादोदक अर्पुणी लिंगा अर्पुणी लिंगा येणे पातके जातील भंगा ओवाळू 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 गुरुराज गुरुराज भक्त जनका जरा की मम आलो मी शरण आलो मी शरण म्हणे विश्वनाथ आदेन ओवाळू ओवाळू. तेन यत्नमयजंत देवाः स्थानि धर्माणि प्रथमान्यासन् तेहनाक महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः. ओम इति श्री सद्गुरु चरणाभ्यां नमः. मंत्र पुष्पांजलि शिव समर्पयामि. जय मंगलम जय नमः पार्वती पते शिव हर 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 हर. सच्चिदानंद सद्गुरुनाथ महाराज की, सद्गुरु राजशेखर शिवाचार्य महाराज की हर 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 भारत माता की वंदे वंदे.
असं असं येऊन असं.